हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आजचा हा जो व्लॉग आहे तो कालच्या व्लॉगपासूनच पुढे स्टार्ट केलेला आहे, कारण सकाळी ना रेसिपी वगैरे दाखवली आणि जास्त जर वेळचा व्हिडिओ जर टाकला तर तुम्हालाही बघण्यात इंटरेस्ट येणार नाही, म्हणून मग मी जो व्हिडिओ होता तो तिथं स्टॉप केला. आणि त्यानंतर जे हे पार्सल होतं माझं, जे की मी ऑनलाईन मागवलं होतं, ते आलं. तर मग मला असं वाटलं की इथूनच व्लॉग स्टार्ट केला पाहिजे. मी दुसऱ्या दिवशी सकाळी स्टार्ट करणार होते, पण म्हटलं नको, आता जर आपल्याकडं पार्सल आलं आहे तर हे पण आपण यांच्या सगळ्यांसोबत शेअर केलं पाहिजे, म्हणून मग मी व्लॉगला जी स्टार्टिंग आहे ती तिथूनच केली. आणि हे जे आहे मी वॉल पेपर मागवले होते, बाहेर जे कपाट ठेवलं आहे ना त्यासाठी. बाहेर कसं आहे, पाणी वगैरे पाऊस वगैरे येत असतो आणि कधी नेहमी नाही पण कधीतरी जर वरती पत्रा लावलेला आहे, आम्ही शेड करून घेतलेलं आहे, पण चुकून जर कधी पाणी आलंच तिथून तर मग ओलं व्हायला नको त्या कपाटीला, जे प्लाय आहे ते खराब व्हायला नको, म्हणून मग मी हे जे वॉलपेपर आहे ते मागवलं होतं. तर वॉटरप्रूफ आहे ते वॉलपेपर. मग म्हटलं चला इथे लावून घेते. आणि मी पहिल्यांदाच प्रयत्न करत होती, पहिल्यांदाच ट्राय करत होती लावायचं, त्यामुळे सुरुवातीला मला असं की एकटीच्यानं काय होईल की नाही होईल, पण म्हटलं चला ट्राय करूया, कारण मिस्टर पण घरी नव्हते, ते असले असते तर त्यांनी मदत केली असती असो, पण म्हटलं चला लावून घेऊया. तर सुरुवातीला असं वाटतं की जमणार नाही, पण हळूहळू ना मी पूर्ण कपाटाला जे लावलं ना खूप छान असं लागलं. आणि दिसायला कसं होतं ना ते तुम्ही मला नक्की सांगा कमेंटमध्ये की वॉलपेपर लावून छान होतं की हे असंच छान होतं. खरं तर असंही छान दिसत होतं, पण खरं पाण्यामुळे मला ते वॉलपेपर जे आहे ते लावून घ्यावं लागलं की खराब नको व्हायला जे प्लाय आहे बाहेरनं, म्हणून मग मी हे वॉलपेपर जे आहे ते लावून घेतलंय. इथे बघा मी संपूर्ण जो वॉलपेपर आहे तो लावलेला आहे आणि हा वॉलपेपर मला 150 रुपयाला मिळाला आहे. 150 नाही, 160 रुपयाला मला हा वॉलपेपर जो आहे तो मिळाला आहे. आणि एकाच वॉलपेपरमध्ये साईडचं फ्रंट आणि दोन्ही साईड आणि फ्रंट असं झालं आहे, मागच्या साईडला नाही आहे मी, त्यामुळे मी दोन वॉलपेपर जे आहेत ते मागवले आहे. एक वॉलपेपर जो आहे तो अजून आहे, मागच्या साईडला मी अजून वॉलपेपर जो आहे तो लावला नाही आहे, कारण जी कपाट आहे ना त्याच्यावरती बराच सामान ठेवला आणि माझ्या एकटीच्यानं तो सामान उतरवून परत कपाट हलवून मागच्या साईडला लावता येणार नाही, म्हणून मग मी मागची साईड जी आहे तशीच ठेवली आहे. मिस्टर येतील तेव्हा वरचा सामान काढून मागच्या साईडला पण मी वॉलपेपर लावून घेईल. तर आणि ती जी साईज होती ना 500 सेंटीमीटर तर 45 सेंटीमीटर अशी होती, म्हणजे 1.5 फूट ते असं साधारण ते असेल 15 फूट, हां 15 फुटापर्यंत होतं ते. तर 15 बाय 1.5 फूट असा तो वॉलपेपर होता. त्यामुळे एकाच वॉलपेपरमध्ये दोन्ही साईड फ्रंट असं संपूर्ण झालं होतं. फक्त मागच्या साईडला नवीन जो वॉलपेपर आहे तो काढून घ्यावा लागेल. एक वॉलपेपर आहे तो तसाच आहे ठेवलेला. आणि सगळं लावून वगैरे झालं, फ्रेश झाले, संध्याकाळ झाली होती. आणि संध्याकाळी म्हणजे 6:30 झाले होते. रोनी ट्युशनवरनं आला आणि मिस्टरांनी हे जे सायकलचे जे साईड व्हील्स आहेत ना ते काढून आणलेले होते. रोनितला साईड व्हील सोबत सायकल चालवायला आता आवडत नव्हतं, मोठा झालाय म्हणून. तर त्याचं सुरू होतं की मी चालवणार नाही सायकल. जवळजवळ गेले 6 महिने ती तशीच पडून होती. एका साईडचं व्हील काढलं होतं पण त्याला एका साईडनं प्रॉपर चालवता येत नव्हता, एका साईडलाच बॅलन्स त्याचा जात होता म्हणून मग ते दोन्ही साईडचे व्हील्स काढले, साईड व्हील्स जे असतात ते. आणि हवा नव्हती, मग मी हवाच भरून घेतली सायकलच्या टायरमध्ये, त्याला फिरवायची होती. तर तो माझ्या मागं लागला होता, खाली चल मला शिकव पहिल्यांदा, मी एकदाचा शिकला की मग तू आपापली घरी ये, पण मला शिकव सायकल. त्याला एकट्याला जमणार होतं. आणि माझं असं रोज संध्याकाळी असं व्हायचं की कामं झाली की संध्याकाळची दिवाबत्ती केलं तर मग दरवाजा लावून बाहेर जायला नको वाटायचं, म्हणून मग मी बाहेर जाणं टाळायची. पण आज त्याचं सुरू होतं, म्हटलं चला आधी पूजा करण्याच्या आधीच 7, 7:15पर्यंत मग आपण घरी येऊया, तोपर्यंत मग मी त्याला सायकल वगैरे जे आहे ते शिकवून देते. तर इथं हवा भरून आता आम्ही दोघं खाली जातो आणि त्याला मी आता सायकल शिकवते, बघू.
आणि कालच्या दिवशी ना संध्याकाळी वर आले आणि मग पूजा वगैरे केली आणि मग नंतर रोनितचा एक्झाम असल्याकारणाने मग त्याचा अभ्यास वगैरे घेतला. तर त्यातच जो वेळ आहे तो पूर्ण गेला आणि मी दुसऱ्या दिवशी सकाळीच व्लॉगला जी आहे ती सुरुवात केलेली आहे. आणि इथं सुरुवातीलाच मी तुम्हाला माझी पूजा जी आहे ती दाखवत होती की आज देवपूजा जी आहे ती झाली आहे. आज छान अशी रांगोळी काढली होती, रंग वगैरे कलर असं भरला होता आणि मोठी अशी रांगोळी काढली होती. तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. आणि मला कमेंट पण होती की ताई रोज पूजा शेअर करा, पण रोजच्या रोज पूजा करताना दाखवणं पॉसिबल होत नाही, म्हणून मग मी पूजा झाल्यानंतर थोडं का असे ना तुम्हाला नक्की दाखवण्याचा जो आहे तो प्रयत्न करेल. आणि पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मग फ्रूट होतं, तर म्हटलं चला मिस्टरांना फ्रूट जे आहे ते पण सोलून देते. मोसंबी होती तर त्यांना हवी होती, म्हटलं चला सोलून वगैरे देते त्यांना.
आणि आज रोनितला टिफिनला मी टोमॅटोची भाजी दिली होती. त्याचं बऱ्याच दिवस झालं चालू होतं, मम्मी टोमॅटोची जी भाजी बनवते ती बनव, त्याला फार आवडते. त्यामध्ये मी एक छोटासा बटाटा पण टाकला आहे टोमॅटोच्या भाजीमध्ये, त्याला तो आवडतो म्हणून. आणि टिफिनला त्याला ते भाजी केली होती, तर म्हटलं चला का एक्स्ट्रा अजून त्याबरोबर काहीतरी हवं म्हणून इथं मी कढी बनवणार होते. तर रेग्युलर जी कढी बनवते ना त्यापेक्षा मी जरा वेगळी कढी इथं बनवली होती. त्यामध्ये मी कांदा टमॅटो असं टाकलं होतं भाजीमध्ये आणि कढी वगैरे रेडी होती. आता आम्ही जेवून घेतो. आणि जेवण झाल्या झाल्या मी लगेच ब्लाऊज शिवायला बसले होते. जे ब्लाऊज माझं अनकम्प्लीट होतं, कालचं शिवलेलं अर्धच होतं, तर म्हटलं आज शिवूनच घेऊ. तर ब्लाऊज जे आहे ते कंप्लीट झालं आहे आणि मी घालून पण बघितलं, खूप छान असं बसलेलं होतं. डिझाईन पण अशी सिम्पल अशी घेतली होती, फार अशी डिझाईन काही केली नव्हती मी. आणि त्यानंतर आहे ना इथे आर्ट अँड क्राफ्टचं जे मी मागे व्हिडिओ बनवला होता ना, ते बनवल्यानंतर मी तसंच ठेवलं होतं, कारण माझ्याकडं जी दोरी होती ना ती नव्हती. तर मी आज सकाळी ब्लाऊजला लेस लावायची म्हणून बाहेर गेले होते, तर तिकडनं येताना मी ही जी दोरी होती ती घेऊन आले. आणि आज फायनली त्याला डोअरला मी जे आहे हँग केलं आणि डबल टेपने वरची जी पट्टी होती ती चिटकवून घेतली. आणि मी आधी ना फार असं बनवायची, मला फार आवड होती आर्ट अँड क्राफ्टची. तर मी एक वुडन कार्डबोर्ड शीटने अजून एक बनवलं होतं, त्यावर आमचं तिघांचं नाव होतं आणि त्यावर अशी छान अशी काचेची बाटली होती, त्यामध्ये फुलदाणीसारखं ठेवलेलं होतं, जे की मी बाहेर मेन डोअरच्या बाहेर जे होतं तिथं ठेवलं होतं. पण ते बऱ्याच दिवस राहिलं आणि सारखं सारखं खाली पडायचं, खाली पडून यायचं, म्हणून मग मी ते काढून ते इथे कोपऱ्यात लावलं होतं. तर त्याची बाटली जी आहे ती निघाली आहे. रोनितला असं काहीतरी दिसलं तर मग तो रिकामे कामं करत असतो, तर त्याने तिथली बाटली जी आहे ती काढून घेतली. फुलं पण होती त्यामध्ये छान, आणि पावसामुळे जरा ते आता खराब झाले. आणि त्यानंतर ना आज रोनितला शाळेमध्ये म्हणजे शनिवारी ना सॅटरडेला रेड कलरचं टी शर्ट घालायचं आहे, रेड कलरचं टी शर्ट सांगितलं आणि रोनितकडं रेड कलरचं टी शर्ट नाही आहे, जे आहे ते फार जुनं झालं आहे आणि खूप छोटं झालं आहे. तर मिस्टरांनी त्याला त्यांचंच टी शर्ट घातलं होतं आणि त्याला फार हसू येत होतं त्याचं घातलेलं टी शर्ट बघून. तो सारखा मिररमध्ये बघत होता, त्याला फार आवडत होतं असं की तो म्हणत होता की मला पॅन्ट घालायची गरजच नाही आहे, मी पूर्ण झाकला गेला आहे. म्हणून मग त्यानंतर आम्ही टी शर्ट घ्यायला दुकानात गेलो आणि तिथे ना बाहेरच टी शर्ट च्या दुकानाच्या बाहेरच पाणीपुरीवाला होता आणि गेलोय आणि पाणीपुरी खाणार नाही असं होणार नाही. तर मग आम्ही टी शर्ट घेतला आणि लगेच तिथे पाणीपुरी एन्जॉय केला, छान अशी पाणीपुरी खाल्ली आणि रोनीचं टी शर्ट पण घेतलंय, ते पण मी तुम्हाला दाखवेल घरी गेल्यानंतर.
बाहेर गेले होते पाणीपुरी खायला, तर तिकडनं पाणीपुरी वगैरे खाऊन आलो आहे. पण रात्रीचा स्वयंपाक जो आहे तो करायचाच आहे. भूक आहे, थोडीशीच भूक आहे, फार जास्त नाही आहे. म्हणून मग म्हटलं चला आज दुधातल्या शेवाळ्या करूया. तर इकडे बनत नाहीत त्या, पुण्या साईडला दुधातील शेवाळ्या बनवत नाही. शेवाळ्यांची खीर बनवली जाते, पण खानदेशमध्ये ज्या शेवाळ्या असतात ना त्या पाण्यात उकडून बनवल्या जातात, दुधाबरोबर खाल्ल्या जातात. तर त्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे की आमच्याकडे कशा पद्धतीनं ज्या शेवाळ्या आहेत त्या बनवल्या जातात. आणि शेवाळ्या दोन पद्धतीने बनवल्या जातात आमच्याकडे. मशीनमध्ये पण बनवल्या जातात, चक्कीवर जाऊन तिकडं दळण वगैरे जिथं दळतात त्या ठिकाणी पण शेवाळ्या बनवून मिळतात आणि पाटावरच्या सुद्धा असतात, हाताच्या पण केल्या जातात. तर या शेवाळ्या ज्या माझ्याकडे आहेत त्या तर आता सध्या तरी मशीनच्या बनवलेल्याच आहेत. माझ्याकडे आधी पाटावरच्यासुद्धा पाटावरच्याच असायच्या. मी मशीनच्या फार कमी वापरायचे. माझी आई नेहमी पाटावर शेवाळ्या बनवायची. आता पॉसिबल होत नाही, कारण की दोन जण लागतात त्याला. आईला विणता येतात, ती विणते म्हणजे पाटावर बनवते, पण खाली तोडून टाकायला एक जण लागतं, म्हणून मग ते काही पॉसिबल होत नाही आता तिला बनवायला. म्हणून मग मशीननेच, मग या शेवाळ्या ज्या आहेत त्या मशीनच्या आहेत आणि हातावरच्या सुद्धा तिला येतात, खूप छान अशा बनवतात. आणि या शेवाळ्या दुधाबरोबर खातात तर आमरसबरोबर पण खातात. सेम प्रोसेस, फक्त दुधाच्या ऐवजी आमरस टाकायचा. तर अशा दोन पद्धती आहेत शेवाळ्याच्या. तर चला मी तुम्हाला दाखवते. आणि या शक्यतो आमच्याकडे रात्रीच्या जेवणातच असतात, रात्रीच बनवल्या जातात. आणि होळी जेव्हा असते त्यावेळेला शक्यतो जे बाकी लोक असतात खानदेशमध्ये त्यांच्याकडे शेवाळ्याच होतात बहुतेक लोकांकडे. मी जिथे राहायचे लग्नाआधी तिथे आजूबाजूला सगळे जे लोक असायचे ते होळीच्या दिवशी शेवाळ्याच बनवायच्या. रात्रीच्या जेवणामध्ये होळीच्या वेळेस हा नैवेद्य असायचा होळीला शेवाळ्यांचा. पण आमच्याकडे शेवाळ्या नसायचा. आमच्याकडं दुसरा एक मेनू आहे, दुसरी रेसिपी आहे जी की होळीच्या वेळेला मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. ती काय आहे त्यावेळेलाच मी तुम्हाला सांगेल. आणि आज मी शेवाळ्या बनवते, तर चला मी तुमच्यासोबत ते शेअर करते की ते कसे बनवतात. आता मी इथे ना मी पाणी उकळायला ठेवलं आहे. इथे पाणी उकळायला ठेवलं होतं मी, गरम झालं आहे पाणी. आणि दूध पण आणलं होतं तर ते पण तापवलेलं आहे, तर ते पण आहे. तर शेवाळ्या मी तुम्हाला दाखवते. ह्या बघा, ह्या शेवाळ्या आहेत, या मशीनच्या आहेत.
आणि याचा ना शेवयांचा उपमा पण खूप छान लागतो, तो पण मी बनवते बऱ्याच वेळेस. तर हे पाणी गरम झाले आणि त्यामध्ये तूप घालायचं, जेणेकरून त्या ज्या सुटसुटीत होतात. थोडंसंच तूप घातलं आहे आणि आता यात शेवया. पाण्याचं प्रमाण असं काही नाही आहे, जास्त असलं तरी चालतं, कारण एक्स्ट्रा जे एकदा शेवया शिजून झाल्या की त्यानंतर आपण त्या एक्स्ट्रा जे पाणी असतं ना ते आपण असं पण काढून घेतो, त्यामुळे पाण्याचं असं प्रमाण काही नाही आहे, जास्त असलं तरी काही हरकत नाही. तर याला आता मी शिजवून घेते छान. फार वेळ लागत नाही, मोजून 5-10 मिनिटाची रेसिपी आहे. मॅगीला तरी वेळ लागेल पण याला वेळ लागत नाही. पाणी गरम असलं आणि त्यात शेवया घातल्या की पटकन होतात. अशाच सेम पद्धतीने गुळाच्या सुद्धा शेवया होतात, फक्त या बारीक आहेत, त्या जाड असतात आणि त्या पाटावरच छान जमतात. माझी आई नेहमी पाटावर बनवायची, जाड पण बनवायची, बारीक पण बनवायची. तर जाड शेवाळ्यासुद्धा फार आणायची मी, पण आता पॉसिबल होत नाही सेम, कारण 2 जण लागतात. या मशीनच्या होऊन जातात पण जाड शेवाळ्या मशीनला होत नाही, त्यामुळे आता जर कधीतरी सुट्ट्यांमध्ये गेली तर नक्की बनवेल मी. आणि त्याला जसं आपण गुळाचा शिरा कसा दिसतो सेम तसंच असतं, असंच त्याला उकळून घ्यायचं आणि छान शेवाळ्या शिजल्या की त्यात गूळ, वेलची आणि मिरीपूड असं टाकायचं, खूप छान लागतात. याला एक 5 मिनटं उकळून घ्यायचं, 5 मिनटं पण नाही लागत, मोजून 2-3 मिनटं लागतात. हे शिजल्यानंतर ना याचं जे एक्स्ट्रा पाणी असतं ते आपल्याला काढून घ्यावं लागतं, म्हणून मी इथे पाणी एक्स्ट्रा जे आहे ते याच्यात काढून घेईन आणि याच्यावर ते काढून घेईन. तर हे मी रेडी ठेवते. इकडं शेवाळ्या होतातच आहे. ह्या शेवाळ्या ज्या आहेत रेडी झाल्या आहेत. आता मी याला गॅस बंद करते आणि जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घेते.
एक मिनटं मी हे असंच ठेवते, जेणेकरून त्यातलं जितकं पण पाणी असेल पूर्ण निघून जाईल. पाणी पूर्ण निथळून झालं आहे त्याचं. तर याच्यात मी आता काढते प्लेटमध्ये. आणि यात दूध घालायचं. आणि यावर साखर. याला काही ठिकाणी शेवयांचा भात असं पण म्हटलं जातं, आमच्याकडे दूध शेवाळा म्हटल्या जातात. तर हे रेडी आहे. याला मिक्स करून घेते छान. हे रोनितला पण खूप आवडतं. दूध शेवाळा बनवला की त्याला फार आनंद होतो. आणि गुळाच्या ज्या शेवाळ्या असतात, जाड शेवाळ्या गुळाच्या, त्या मिस्टरांना आवडतात, पण आता सध्या त्या नाही आहेत म्हणून ह्याच करते मी. साखर छान मिक्स झाली आहे आणि हे असंच खायचं, खूप छान लागतं असं खाल्ल्याने. तर ही आहे आजची रेसिपी. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.